तर हाय गाईज, आजचा ब्लॉग असणार आहे की मी चाललोय मॅच बघायला. आज छोट्या मुलांच्या मॅच आहेत गोलीबार मैदानावरती. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल शेअर करा. फायनली मी या ठिकाणी पोहोचलोय ग्राउंडवरती, बघू शकता थोडी छोट्या मुलांची प्रॅक्टिस चालू आहे आणि अजून टीम एक पण आले नाही, त्याच्यामुळे पबजीचा स्क्वॉड या ठिकाणी बसलाय. सगळेजण पबजी खेळतायत आणि रोज असेच दिवसभर पबजी खेळत असतात छोटी मुलं जेव्हा त्यांना सुट्टी असते. हाय भावांनो, आज हे खेळणार आहे, तुम्ही बघू शकता अंश भोईर. अंश भोईर अजून टीमानं आला, त्याच्याबद्दल का- तुम्ही काय बोलाल?
भावा टीमा येणार, टीमा नाही आला तुम्ही टीमांना सांगणार तुम्ही या कंपल्सरी, कारण की मॅच आम्ही कशासाठी ठेवल्या, टीमा यासाठी ठेवल्या.
कंपल्सरी आहे, बरोबर बरोबर.
तर प्लीज टीमा या, नाही तर आम्ही नंतर मॅच ठेवणार नाहीत.
हा,
आम्ही काही नवे नाहीत, जबरदस्ती करणार आम्ही.
तुझं म्हणणं काय? म्हणजे जबरदस्ती आहे. आणि राज, तुला खेळायला भेटणार आहे तर तुला कसं वाटतंय?
मला चांगलं वाटतं, मी आज खेळणार आहे मॅच.
आणि ओपनिंग करशील का वन डाऊन करणार आहेस?
मी सहाव्या नंबरला उत उतरल.
आणि चौके किती मारशील?
ह्याचा तोंड बघून याला खेळायला पण कोण घेणार.
आलेला आहे राज राज म्हात्रे. राज म्हात्रे
यांचा आज आम्ही स्वागत करत आहोत.
हा is guys आणि हा पकड कल बोल
तो हे गाईज, राजा असा प्लेअर आहे हा. कारण ह्याची लायकी नाही आहे.
वेटर आहे एक प्रकारचा.
तर हे गाईज, आजच्या ठळक बातम्या हेडलाईन वर लक्ष बघूया, कारण की राज आपल्या इथं आम्ही त्याला लांब खूप लांब बोलवलेला आहे. तर तो आता खेळ बघू, तुम्ही बघू शकता कसा आहे खेळ त्याचा. पण याला तोंड बघून याला कोण खेळायला घेणार नाही, पण आता बघू कसा खेळतोय हा. आणि गोले पण आपल्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता. गोलेचा पण खेळ जाम मोठा आहे, पण त्याचा आता वय झालाय त्यामुळे त्याला खेळायला घेणार नाही. तर दोन शब्द मी पूर्ण बोलतो. अभिनंदन.
हार घालतो थांबा. हार घे, हार घे ना. टाळ्या टाळ्या टाळ्या. पण राजा चौथी आहे, मला माहिती आहे.
तुझ्या आईची-
बाबा ते चोरा.
तुझ्या घरी चोर गेला काय?
तर हे गाईज, स्वप्नील सरांचा न्यू यूट्यूब अकाउंट येत आहे, तर प्लीज त्याला सबस्क्राईब करा आणि त्याला खूप वरती न्या, कारण की आमचा तर सपोर्ट असेलच त्याला, पण तुम्ही पण वरती न्या. आणि मी हे माझे दोन शब्द बोलून मी जात आहे, कारण की ह्याचं तोंड मला बघवत नाही. आणि लाईक करा, शेअर करा आणि फुल सपोर्ट करा.
सबस्क्रिप्शन.
भावाला सबस्क्राईब कर. ए, नका.
या इकडे इकडे मॅच आहेत, मी यांना काही सुचत नाही, तर हे पबजी खेळतात. पबजी काय खेळायची गोष्ट आहे काय गाईज, सांगा मला. आम्ही काही चुत्या नाहीत, आम्ही सगळे काम करतो आणि हे पबजी खेळतात.
तुम्ही काय बोलू शकता या असा यांच्यावर?
आम्ही काय बोलू, काय बोलू, काय बोलू, अजून काय बोलणार आहे माणसांना?
महाराष्ट्रामध्ये अशी पिढी होत चाललेली आहे.
असले स्थान नाही चुत्या लोकांना. आणि आपले खास भाईजान बंधू आज मॅच बघायला आले, पण काही टीमा आल्या नाहीत, तर सॉरी तुम्हाला काय झालं, सॉरी गाईज.
ओव्हरीत एवढे रन मारले, तुम्हाला काय वाटतंय?
मला चांगलं वाटतं की मी आफ्टर लॉंग टाईम मी अंडरआर्म क्रिकेटमध्ये घुसल्यानंतर मी परत एकदा माझे बॅटिंगचा परफॉर्मन्स दाखवून अं, आमच्या प्रेक्षकांना खुश केल्याबद्दल thank you so much. आणि माझे प्रेक्षक आल्याबद्दल त्याच्या पण thank you so much.
आणि तुमचे इन्स्पिरेशन कोण आहेत खरं म्हणजे?
माझं इम्प्रेशन मी स्वतः खुद आहे, कारण की मी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा मी असंच खेळत होतो आणि लास्टपर्यंत मी असंच खेळत राहील.
ए ते का बेस.
हावरटगिरी चालू आहे, बाब्या बॅटिंगची हावरटगिरी करताना. आणि आणि अध्यक्ष चाललाय त्याला बाहेर काढायला. फुल बहाणं चालू आहेत बॅटिंग वरून. आणि शेवटी त्यांनी बॅट हॉकी इलेव्हन आणि रेड कॉर्नर ही मॅच चालू झाले. पहिला बॉलवरती सुंदर फटका आणि रनआउटची विकेट आणि बाब्या रनआउट झालेला आहे. आणि रनआउट रनआउट झालेला ऋतिक पाटील त्याच्या चेहऱ्यावरती पहिल्याच बॉलला रनआउट झालाय. नो बॉल आहे, परत बॅटिंग.
हा मला मी त्याचा जाम मोठा फॅन एकदा मला भेटलाय, त्याला नक्की सबस्क्राईब, लाईक, त्याला सपोर्ट करा. सर्व मा- माणसांनी, सर्व मित्रांनी त्याला सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करा आणि त्याला पुढे वाटचाल चांगल्या शुभेच्छा. चल दादा.
चला चल चल. अंतिम मॅच रामवाडी आणि रेड कॉर्नर बॉईज आणि त्यांचा टॉस उडवतील निलेश पाटील स्वतः. टॉस उडलाय, रेड कॉर्नर टॉस जिंकलेत.
टॉस जिंकलाय कॅप्टन.
तर डिसिजन काय असेल?
आम्ही प- प्रथम फलंदाजी करणार, कारण आमच्याकडे हाणामारीचे फलंदाज आहेत, ते उठल्या सुटल्या मारत असतात.
हा माझा मित्र आयुष, तुम्ही बघू शकता. आयुष, आपल्या ब्लॉग मध्ये तुझा सहर्ष स्वागत आहे. आयुष, काय बोलशील मला भेटल्याबद्दल?
बैगन बैगन
हा एक नंबर ना. कसा आहेस भावा?
बघा.
बरा आहेस? आपल्या चॅनलवरती नवीन असेल असतील त्यांना लाईक शेअर करायला सांग.
कैची.
आणि रफ्तार किंग मोठ्या.
आपल्या भावाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि करा सबस्क्राईब बिक्राईब सगळा करा. आपला भाव आहे, आपला भाव आहे.